तर मित्रांनो बघू शकता कसला बळू लागला जबरदस्त.
ते आपल्याला
अबाबाबाबाबा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आपण चालू आहे फिशिंग करण्यासाठी, तेही रौड फिशिंग. तर बघू शकता पहिला पाऊस झालेला आहे, म्हणजे आतापर्यंत आपला आपल्या इकडे पहिला पाऊस असा झाला नव्हता की जसं आपल्याला नदीला होळाला पाणी येईल. तर मित्रांनो आज पाऊस झाला आहे आणि आज आपण करणार रौड फिशिंग. तर बघू शकता ही आपली गँग आणि ह्या आहेत आपल्या छकाऱ्या
हाय गाइस, देख सकते हैं हम बंदी में आ गए, अब मच्छी को जा रहे हैं हम, तो देख सकते हैं इधर बोर्ड है
<laughs> आणि ह्या येळूच्या छकाऱ्या आहेत. आपण म्हणजे मागच्या वर्षी ज्यात आपण नव्या काढल्या नाही अजून, म्हणजे ठेवून दिल्या भाजून वगैरे, जुन्याच आहेत आपल्या.
जुन्या आता ये
आणि आपण आहे सहा जणे. तर मित्रांनो एक म्हणजे आपण मासे तिकडेच पकडणार आणि आपली तिकडेच झणझणीत अशी रेसिपी होणार. तर बघूया, जर मासे नाही मिळाले तर खेकडेसुद्धा आपल्याला नक्की मिळणार, कारण नदीला पूर आल्यामुळे खेकडे हे पहिल्या पावसामध्ये नेहमी मिळतात आणि आपण जास्त करून आपल्याला मासे पकडायचे आहेत म्हणजे छकाऱ्याने, कारण ही जे रौड फिशिंग आहे ती वेगळीच मजा असते पकडण्याची नदीला. तर चला मित्रांनो भेटूया नदीला.
नवीन
तर मित्रांनो जवळपास आपण तीन किलोमीटर आलो आहे पैदलच. मित्रांनो पहिला पाऊस म्हणजे असा जबरदस्त झालेला आहे आणि पाऊससुद्धा नदीला पाणीसुद्धा आलेलं आहे आणि अजून जंगल दाट झालेलं नाही. फायनली मित्रांनो पोचलो आपल्या लोकेशनवर, पाहू शकता तुम्ही. आता कॉकर वगैरे तयारी करतोय आपले. झाला सर्व अंक्या बांधतोय गळ, बघूया ट्राय करून. पावसाळ्यातली पहिली बोनी आहे आपली <laughs> पहिल्या धारेची.
पहिल्या धारची पहिल्या धारची
मस्त साईज आहे ना.
हा
बघू शकता मित्रांनो मरळ किती मोठी लागली, <laughs> एकदम छोटी आणि एवढा मोठा गळ गिळा हिने धरली. काय आहे टेपर लागली बघू दे. तर मित्रांनो बघू शकता कसला बळू लागला जबरदस्त.
ते आपल्याला ताकदवान
अबा बाबा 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 गिळा का रे पुरा गळ?
नाही बरी जाईल.
नाही गिळा, जवळपास एक किलोच आहे.
शांतपणे बसले.
बापरे, जबरदस्त साईज. तर या माशाला बळू म्हणतात. कसला जबरदस्त साईजचा लागला, खतरनाक साईज आहे. अजून जिवंतच आहे खाली. अजून एक लागली का?
हे
आणि ही टेपरी लागली. कानगड
करतो
एक किलोचा आहे, अर्धा किलोचा.
नाही
तर आमच्या इकडे याला बळू म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहिती नाही. गाईज
बरोबर काय म्हणते, असं खेळ म्हणून त्याला खेळ वर निघला, भातकन पाण्यात गेला.
हां दाता आहेत तर
ते म्हणते खेळ म्हणते खेळ त्याला खेळ
गिळला का आतमध्ये?
खेळ म्हणते काय गेला भाऊ, गेला नाही.
निघला की नाही? नाही
अंड्या
निघला. कुठं काय ढेवर? अरे मोठी साईज लागत नाही रे, एवढी साईज लागेल ढेवरची. तर मित्रांनो एकूण तीन लागले असं ढेवर, पण आपल्याला मोठ्या साईजची साईज मोठी साईज लागलीच नाही अजून.
हा
तर मित्रांनो आपली रेसिपीची जी सोय आहे ती झालेली आहे, म्हणजे आपल्याला रेसिपीपुरते मासे भेटले आणि बघूया थोडेफार मिळाले तर. आणि बबल्या आणि बाळा इकडून आलेत. या बबल्या कदरून कदरून आला तिकडून, पण मासा लागला नाही आणि इथे बसलेत. हा काकरो, तुला किती लागले?
एक बी लागली ना, त्या बबल्याला बी एक लागला नाही पाच.
तुला एक नाही लागला, तरी पण आपल्याला रेसिपी होईल आपली, चांगल्या प्रकारचे भेटलेत मासे. अंक्या पडाली की काय छोटे छोटे कटारने काढायला, मोठा काढ की मोठा
आता सरबत करतो थांब.
सरप काढतो. अरे राईस से खिचरा रे तेरा, जान दे रख दे, जाऊ दे बबल्या जाऊ दे, पाण्यात जाशील नाही तर.
हानुली पाहिजे उडी मारा त्याच्यावर.
अरे ढिला सोड की जराशी. आठ हो वड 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 हो चार किलोचा बरोबर तंबू निघला बा. हा निघला हडक्या कटर ना. अंड्यावर आहेत अजून,
अटकली
पूर्ण अंडा आहेत पोटामध्ये. वड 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 अटकून आहे, लागून आहे. काय वळाटी आहे, वळाटी
बरं बरं यालो यालो.
छोटी आहे का?
अबे अबे गेली छकडी.
कशी अटकली का? याच्यातून घेऊन काढून.
अकरा.
तर मित्रांनो रेसिपी पुरते आपल्याला मासे भेटले आणि आता करणार आपण रेसिपी. हे घे बेस्ट पैकी याला धुवून वगैरे आणि आपली पाच जणांची रेसिपी होऊन जाईल. तर मित्रांनो आता आपण मासे साफ करणार आहे, बबल्या खालती घेऊन जाणार आहे आणि या माशाला आपण ब्लेडनंच कापणार आहे, कारण आपल्याला दुसरीकडे कापण्यासाठी काही नाही. छोट्या छोट्या माशा काढ फक्त आणि मोठ्या मोठ्या चांगल्या ठेव. तर आता करणार आपण रेसिपी, तेही इथेच फर्स्ट क्लासपैकी, कारण उशीरही खूप झाला आहे, म्हणजे जवळपास साडेपाच वाजत आहे, चार वाजत आहे.
हो हो आता करतो आम्ही बारीक. रजल घेतली कसं?
तर मित्रांनो आता साडेचार वाजलेत, म्हणजे आपण साडेपाच वाजेपर्यंत आपली रेसिपी होऊन जाईल, कारण आभाळही पाण्याचं वातावरण आहे, कधी पाऊस येऊ शकतो काही सांगता येत नाही. तर आपण फटाफट रेसिपी करूया. ते गेलेत खाली मासे धुण्यासाठी. बाळा बघा कसला मासा कापतोय ब्लेडनं, म्हणजे आपल्याकडे कापण्यासाठी काहीच नाही. कापाली की नाही बाळा?
बोतडा बी
बोतड आहे. हा कोणता आहे? अजून एक मासा लागलो लागला म्हणतो, कारण मासे भरपूर लागत आहे.
कोणता वाटे भाऊ द्या.
कोणती आहे रे? ढेबर आहे का? आण मग जाय ढेबर घेऊन. लागली, जास्त मोठी पण नाही. टाक चाक, व्हिडिओ चालू आहे. काकरो आपला विस्तू करत आहे, कारण आपल्याला माशाची रेसिपी करायची आहे आता. आणि तिकडे मासे धुतले. एक म्हणजे या पावसाळ्याचं आपल्याला विस्तू करण्यासाठी खूप अवघड जाते आणि सुके लाकडं आपल्याला थोडेफार भेटलेत.
मी हाव ना. जराशीच लागते आपल्याला.
बघू ना बसेल की रे त्याच्यावर.
म्हणून मोठे मोठे होते होते तिथं.
हम्म.
कोणाचं पडतो भाऊ तुला का जरा माझा काय
हळू टाक. गरम झालं का जास्त?
प्रिया.
बघून जरा जास्तच गरम झालं. काय गिरवी प्रिया, गिरवीशिवाय मजा नाही येत रे, पाहिजे थोडी तरी. चिकन मसाला आहे ते
सगळी होते.
सगळी नको, थोडीफार टाक. बस बस बस.
अरे राहू दे ना.
सुहानावरून टाकता येते उकळीमध्ये. चटणी आता काय राहिलं, चटणी ना हळद दे टाकून,
नको आला तू तुरट व्हायची.
थोडे थोडीशीच आहे
पण टाकतो मला जराशी. चटणी राहिलीच वाटते अजून.
चटणी राहिली.
बस हे टाकतो.
हम्म. हो टाक.
टाकत राह. टाक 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 पाहिजे. टाक जाऊ जाऊ.
घे ना, शिजू दे ना त्याला, तळू दे. तर आपले येथील मासे. तर मित्रांनो आता करणार जेवण, कारण भूक खूप लागली.
तसा कांदा करू नको.
येणार आहे सुनील? ये बर, थोडं साईडला बस, असं इकडून लांब बस थोडं.
लांब ठेवून काय नाही. ते घेऊ नको. हे घेतो ना.
ए सुनील,
आहे ना माझ्या खावटलं काय ना खाऊ नको तू मग तुला.
ए
माटे घेऊ का एखादं?
ते नको घे.
खांडत नाही तुम्ही याच्यात.
घ्या, त्याला पातळ करून दे रे. एक प्लेट नाही आणली का त्यानं? लिंबू कुठं आहे बोबल्या? कसं कापलं रे लिंबू?
बाळा नाही.
<laughs> टेस्ट केली का बोबल्या?
नाही नाही.
बघ बरं टेस्ट करून,
घे सैल्या.
तिखट झाली काय?
यांना काच्यात बसून आहे.
गरम आहे रे.
घे.
चांगलं घे.
तेवढं मोठं नको.
कसं झाली बोबल्या?
काय मोठं
मस्त झाली.
मजा घे.
चांगलं थिने बिया ना.
कापू का
बस रे. लिंबू.
अरे कांगी बुद्ध गेले फटले झाले.
हॉटेल कसं ते बरोबर.
मीठ आहे का थोडं कमी?
आता लागेल बा.
खाना खाना वाटतं नाही.
तू म्हणला म्हणजे असं बंटी हाडके देऊ का तुला?
आता का संध्याकाळी जेवण करायचंच नाही. बस हे खाल्लं.
हेच आमचं संध्याकाळचं जेवण, कारण खूप उशीर झाला, जवळपास सहा वाजले आणि आपण उशिरासुद्धा आलो होतो. हां, किती वाजले तरी?
दोन
दोन.
दोन वाजले होते का?
एका घंट्यात माझं होतं का नाही?
एक तास लागला मासे पकडायला,
हम्म.
तरी भरपूर भेटलेत आपल्याला एका तासात. हं.
दोन वाजले आपल्याला एवढं दूर यायला.
मग निघलोच घरून बाराला.
काय चवळ का?